शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघतंय, बीडमध्ये काय चाललंय? चक्क ACP ऑफिसमधून पोलिसांनी चोरल्या 10 बॅटऱ्या. पुढली मोठी बातमी निघतंय, मराठवाड्यात अवकाळी पावसासह गारपिटीचा इशारा, 30 डिसेंबरपासून वाढणार थंडी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, 12,000 रुपयांचा निधी आता 15,000 रुपये होणार, लवकरच निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकमध्ये बोगस पीक विमा काढला, दोषींवर कारवाईचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. पुढली मोठी बातमी निघते, कांद्याच्या दरात घसरण, शेतकरी आक्रमक, येवला बाजार समितीत कांद्याचे लिलाव पाडले बंद. पुढली मोठी बातमी निघते, रासायनिक खतांच्या किमती 200 ते 300 रुपयांनी वाढणार, शेतकऱ्यांवर आर्थिक भार, लिकिंग थांबवण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात आज उद्या गारपिटीची शक्यता, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पुढली मोठी बातमी निघते, कापूस उत्पादकांना 500 कोटी रुपयांचं अनुदान द्या, शेतकऱ्यांची सरसकट मागणी. पुढली मोठी बातमी निघते, कष्टाने पिकवलेली कोथिंबीर 2 रुपयात विकायची कशी, वैतागून शेतकऱ्यांनी फिरवला नांगर, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, गतवर्षी 25% अग्रिम न मिळालेल्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे आले, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री यांनी दिली. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.